नमस्कार, नर्मदे हर. नर्मदा मैयावरच्या एका बेटावरती आपण आता आहोत आणि समोर दिसतंय ते सरदार सरोवर धरण. ही चालण्यासाठी निर्माण केलेली गॅलरी आहे आणि आपण आता चाललो आहे जगातील सगळ्यात मोठी statueofunity किंवा ऐक्यमूर्ती बघायला. चला तर मग जाऊयात. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. सर्वत्र आपल्याला एल अँड टीचे कर्मचारी दिसतात. ही व्ही आय पी गॅलरी. अतिभव्य, अतिदिव्य. जय हो नर्मदा माईची. तो हे नर्मदा मैयाचं पाणी चाललंय. हा परिक्रमेचा उत्तर तट आहे. हे बघा, इकडे बघा, सहज पाऊल टाकायचं. आपण आता ऐक्यमूर्तीच्या चरणांशी आलेलो आहे. खाली बघू नका, समोर बघून चालायचं. खाली बघू नका, समोर बघा, समोर समोर बघा, चाला, समोर बघा, समोर समोर, हां बस, खाली बघायचंच नाही. ही आहे statueofunity. अजूनही वर जायचं आपल्याला.
अजून वरती.
किती मोठी मूर्ती आहे याचा अंदाज लावता येणं कठीण आहे. आता अजून एक एस्केलेटर आहे जो चढल्यावरती आपण येतोय. ओ हो हो, वर बघ, बाप रे, नर्मदे हर. किती भव्य, किती दिव्य, काय अर्थच नाही. हे बघा, सरदार वल्लभभाई पटेल यांच्या चपलेशी उभारायची पण आपली लायकी नाही, असा याचा अर्थ आहे. हा वल्लभभाई पटेल यांच्या मूर्तीचा अंगठा आहे. ही त्यांची चप्पल आहे, ही त्यांचे पाय, धोतर. अतिभव्य, अतिदिव्य.
त्यांच्या चपलेचे धागे बघा, फारच मोठी मूर्ती आहे. साधारण अशा जाडीचं लोखंड आहे. आपण आता वल्लभभाई पटेल यांच्या पायाच्या खाली आहोत. पूर्णपणे धातूची रचना आहे. अतिभव्य मूर्ती, सुंदर सुंदर, खूपच सुंदर. आणि त्याहून सुंदर आमची नर्मदा मैया. हा परिक्रमेचा दक्षिण तट आहे, दक्षिण तट ही नर्मदा मैया. हा परिक्रमेचा उत्तर तट आहे. नर्मदे हर. नर्मदा मैयाचं आपण आता दर्शन करूया. वायरलेसचे अँटेना इथं लागलेले आहेत, ट्रान्सरिसिव्हर्स. ही V I P gallery, V I P lounge. जेव्हा इथं मोठे लोक येतात तेव्हा ते असे येतात. ही गॅबियन वॉल आपल्याला दिसते, रिटेन्शन वॉल लावलेली आहे दगडांपासून आणि जाळ्यांपासून तयार केलेली पूररोधक भिंत. आणि हा सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पायाचा भाग आहे, मूर्तीचा पाय. ही मूर्तीच्या पायाची बोट आहेत. समोर आपल्याला दिसते ती सरदार सरोवराची भिंत. सरदार सरोवर धरण जे भारतातले एका मोठ्या प्रकल्पांपैकी एक आहे, त्याची भिंत आपल्याला ती दिसते. आपण काल रात्री ती भिंत पाहिली होती, किती आकर्षक दिसते. आणि समोरची जी झाडी दिसते इथनं मी असं चालत सरदारांच्या पायाची बोटं बघा. या बोटांवरनं आपल्याला भव्यतेचा अंदाज येईल या मूर्तीच्या, अतिभव्य. पायाची करंगळी बघा केवढी मोठी. तुम्हाला एक अंदाज यावा म्हणून त्यांच्या पायाच्या करंगळीजवळ मी जाऊन उभा राहतो. हो. त्यांच्या पायाची करंगळी खूपच मोठी आहे, खूपच मोठी. चप्पल उचलली गेलेली आहे पूर्ण.
हात बघा. एकदा आवर्जून सगळ्यांनी यावं आणि ही statueofunity डोळे भरून बघावी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.